नमस्कार, मी सुवर्णा जोशी. स्पीड न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या वेगवान घडामोडी आपण पाहणार आहोत. राज्यात पुढील पंधरा दिवस निर्बंध कायम राहणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री Uddhav Thackeray केली आहे. त्यामुळे पंधरा जून पर्यंत राज्यात निर्बंध असणारच आहेत. तसंच ज्या जिल्ह्यात कोरोनाचा धोका अधिक आहे त्या ठिकाणी हे निर्बंध अधिक तीव्र करण्यात येणार आहेत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. ज्या जिल्ह्यांमध्ये कोरोना रुग्णांची संख्या कमी होतीये त्या ठिकाणी हे निर्बंध शिथिल केले जातील असंही स्पष्ट करण्यात आलंय. अत्यावश्यक सेवेतील दुकाने सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. याआधी ही वेळ अकरा पर्यंतचीच होती, त्यात तीन तास वाढ करण्यात आली आहे. इतर दुकानं सुरू करण्यासंदर्भात महापालिका निर्णय घेणार आहे. कोरोनाचा नवा स्ट्रेन अधिक घातक असून खबरदारी घेतली नाही तर तिसरी लाट येईल अशी भीती मुख्यमंत्री Uddhav Thackeray व्यक्त केली. राज्यात रुग्ण बरं होण्याचा दर वाढलाय ही समाधानाची बाब आहे, मात्र कोरोना रोखण्यात अद्याप यश आलं नसल्याचं मुख्यमंत्री Uddhav Thackeray म्हणाले. तसंच अत्यावश्यक सेवा आणि आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी जनतेला केलंय. गेल्या काही शतकातलं सगळ्यात भीषण चक्रीवादळ तौक्ते हे चक्रीवादळ होतं. या वादळग्रस्तांना लवकरच मदत देणार असल्याची माहिती मुख्यमंत्री Uddhav Thackeray दिली आहे. तसंच ही वादळं येऊ नयेत याकरता किनारपट्टीवर नव्या उपाययोजना करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. तसंच एनडीआरएफचे निकष बदलण्याची आवश्यकता असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. दहावीच्या परीक्षेचा निर्णय घेतला जात दहावीच्या परीक्षेचा निर्णय घेतला, आता बारावीच्या परीक्षेसंदर्भात केंद्रानं देशव्यापी धोरण ठरवावं अशी मागणी मुख्यमंत्री Uddhav Thackeray केली आहे. शिक्षणात एकच धोरण असणं आवश्यक असल्याचं यावेळी ते म्हणाले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या कोणत्याही प्रश्नावर उत्तर देण्याची तयारी आहे अशा शब्दात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी काँग्रेसवर निशाणा साधलाय. सात वर्षात भ्रष्टाचाराचा एकही आरोप नसणं ही राजकारणातली फार मोठी कमाई असल्याचं ते यावेळी म्हणाले. छगन भुजबळांनी चंद्रकांत पाटलांना प्रत्युत्तर दिलंय. चंद्रकांत पाटलांना वाटतं बोलण्याचा ठेका घेतलाय, त्यांचं काम केवळ बोलण्यापुरतंच राहिल्याची टीका भुजबळांनी केली आहे. तर यावेळी बोलताना त्यांनी मोदी सरकारला सात वर्ष पूर्ण झाली यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं काम उत्तम चाललंय, देशातील नाही तर विदेशातील मीडिया देखील कौतुक करत असल्याची खोचक टीका त्यांनी केली. राज्यात दिवसभरात अठरा हजार सहाशे नव्या कोरोना बाधितांची नोंद झाली आहे, तर चारशे दोन जणांचा मृत्यू झालाय. राज्यात सध्या दोन लाख एकाहत्तर हजार आठशे एक ॲक्टिव्ह रुग्ण आहेत.
गेल्या काही दिवसांपासून राज्यातील रुग्णसंख्येत घसरण होत असून रिकव्हरी रेटमध्ये सातत्याने वाढ होते. रविवारी दिवसभरात राज्यात बावीस हजार पाचशे बत्तीस रुग्णांनी कोरोनावर मात केली, तर राज्यातील रुग्ण बरं होण्याचं प्रमाण त्र्याण्णव पूर्णांक पंचावन्न टक्के इतकं झालं आहे. मुंबईत दिवसभरात एक हजार सहासष्ट नव्या रुग्णांची नोंद झाली आहे, तर बावीस रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय, तर एक हजार तीनशे सत्तावीस रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. पुण्यातील कोरोना रुग्णसंख्या तीन महिन्यांमध्ये प्रथमच पाचशेच्या खाली उतरली आहे, तर ॲक्टिव्ह रुग्णसंख्या ही साडेसहा हजारांपर्यंत घसरली आहे. क्रिटिकल रुग्णसंख्या देखील महिन्याभरानंतर हजाराच्या खाली उतरली आहे. पुण्यात दिवसभरात चारशे शहाऐंशी पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद झाली आहे, तर दिवसभरात आठशे सत्याऐंशी रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलाय. ठाणे महानगरपालिकेच्या पार्किंग प्लाझा इथल्या कोविड सेंटरमध्ये सुपरवायझर असल्याचं भासवून चक्क एका महिला सेलिब्रिटीनं लसीकरण करून घेतल्याची गंभीर बाब समोर आली आहे. तर तिला फ्रंटलाईन वर्करचं ओळखपत्र कुणी दिलं आणि कशासाठी दिलं याचा तपास करावा लागणार आहे. त्यामुळे आता ओळखपत्र देणारी संस्था देखील अडचणीत आली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी ठाणे महापालिका भाजप गटनेते मनोहर डुंबरे यांनी केली आहे. संग्रामपूर तालुक्यातील मारोड गावातील विलगीकरण कक्षाच्या स्वच्छालयाची सफाई चक्क आठ ते दहा वर्षाच्या विद्यार्थ्याकडून करून घेण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पंचायत समिती प्रशासनाकडून गंभीर प्रकार समोर आलाय. याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या प्रकरणी गटविकास अधिकारी संजय पाटील यांना विचारलं असता ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. सोलापुरातील बार्शीत ऑक्सिजन अभावी तीन रुग्णांचा मृत्यू झाला. यानंतर ऑक्सिजन अभावी कोणत्याही रुग्णाचा मृत्यू होऊ नये याकरता बार्शीतील ट्रॅव्हल्स व्यावसायिकानं स्वतःच्या दोन ट्रॅव्हल्समध्ये चक्क मोफत ऑक्सिजन सेवा सुरू केली आहे. त्यामुळे बार्शीतील सात ते आठ रुग्णांचा जीव वाचल्याची माहिती राजेंद्र गायकवाड यांनी दिली. परभणीच्या जिल्हा शासकीय रुग्णालयांमध्ये रविवारी लहान मुलांसाठीचा पन्नास बेड्सचा कोरोना सेंटर ज्याचं उद्घाटन झालं. मोठ्या दिरंगाईनंतर प्रशासनाला आज हा मुहूर्त सापडलाय. न्यूज एटीन लोकमतनं गेल्या अनेक दिवसांपासून प्रशासनाकडे लहान मुलांच्या वॉर्ड संदर्भात पाठपुरावा सुरू ठेवला होता. प्रशासन बेफिकीर आणि दिरंगाई करत असल्याची बातमी न्यूज एटीन लोकमतनं दाखवली होती. अखेर या वॉर्डचं उद्घाटन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आलंय. चंद्रपुरात मोदी सरकारच्या सातव्या वर्षपूर्तीनिमित्त भाजपचा सेवा सप्ताह प्रारंभ झालाय. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते कोरोना मदतीसाठी पंचवीस ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्सचं वितरण एका कार्यक्रमामध्ये करण्यात आलंय. जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये प्रमुख व्यक्तींना सेवा कार्यासाठी ही यंत्र दिली गेली आहेत. सेवा सप्ताहाचा उपयोग कोरोना रुग्ण सेवेकरता केला जाणार आहे.
कृषी मंत्री दादा भुसे हे औरंगाबाद दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी खरीप हंगामाचा आढावा घेतला. त्या शेतकऱ्यांकडून रासायनिक खतांची वाढती मागणी लक्षात घेता शेतकऱ्यांना खतं कमी पडणार नाहीत याची काळजी घेतली गेली असल्याचं यावेळी ते म्हणाले. तसंच यावेळी जुन्या खतांचा स्टॉक जुन्या दरात विकला जावा, जादा दरानं विकल्यास कारवाईचा इशारा भुसे यांनी दिलाय. तर पीक विम्यामध्ये गैरव्यवहार झाल्याची काही कागदपत्र राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली आहेत. आठ दिवसांमध्ये पीक विम्या प्रकरणी दोषींवर कारवाई झाली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिलाय. पीक विमा कंपनीशी अधिकाऱ्यांची मॅच फिक्सिंग असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. सिल्लोड मतदारसंघामध्ये एक लाख शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आल्याचं सुद्धा ते म्हणाले. परभणी जिल्ह्यात रखडलेल्या पीक विमा प्रकरणी भाजप कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री दादा भुसे यांना काळे झेंडे दाखवून आपला संताप व्यक्त केला. जिल्ह्यातील पेरणी हंगामाचा आढावा घेण्यासाठी कृषी मंत्री दादा भुसे रविवारी परभणीत आले होते. रखडलेल्या पीक विमा प्रकरणी सरकारविरोधात घोषणाबाजी करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांवर कारवाई करण्यात आली. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. लॉकडाऊन काळात फळ उत्पादक आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागत असल्याची व्यथा यावेळी आंदोलकांनी बोलून दाखवली. दरम्यान लवकरात लवकर आर्थिक पॅकेजची घोषणा करण्यात यावी अशी मागणीही यावेळी आंदोलकांनी केली. मंत्रालयाच्या कंट्रोल रूममध्ये फोनवरून बॉम्बची धमकी दिल्याप्रकरणी नागपुरात एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या त्रेचाळीस वर्षाचा व्यक्ती हा मनोरुग्ण असल्याची माहिती आहे. मंत्रालयामध्ये फोन आल्यानंतर चार तास सर्च ऑपरेशन सुरू होतं. ज्या नंबरवरून मंत्रालयात फोन आला त्याच नंबरवरून याआधीही अनेकदा फोन आल्याची माहिती समोर आली. बातमी आहे उल्हासनगरमधून. उल्हासनगरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. भाजप आमदाराच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय. एका तरुणानं दगड मारून आमदाराच्या गाडीची काच फोडली. उल्हासनगरचे भाजप आमदार कुमार आयलानी यांची ही गाडी आहे. दरम्यान या गाडीत त्यांचा मुलगा होता, तो या हल्ल्यात थोडक्यात बचावलेला आहे. हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झालेली आहे. कोरोना रुग्णाच्या उपचाराकरता वाढीव बिल घेतल्याप्रकरणी एका खासगी रुग्णालयातील चार डॉक्टरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदा ढवळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पुणे जिल्ह्यातील चाकण क्रिटिकेअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राजेश घाटकर यांच्या पत्नी डॉक्टर सीमा घाटकर आणि इतर दोन डॉक्टरांविरुद्ध रुग्णांना फसवणूक केली, त्यांच्याकडून बिलापोटी जादा रक्कम घेतली, या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण यावर घाटकर यांची स्वतःची प्रतिक्रिया किंवा त्यांचं स्पष्टीकरण आले आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की कुठलीही माहिती न घेता किंवा शहानिशा न करता ही ऑर्डर आमच्या विरोधात काढली गेली आहे.
पुणे सातारा महामार्गावर केळवडे या गावाच्या हद्दीत दुमजली फार्म हाऊसवरील बंगल्यावर छापा मारून तेरा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. या बंगल्यात पैशाची उधळण करून बिभत्स नृत्य केलं जात असल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. राजगड पोलिसांनी केलेल्या कारवाईत तेरा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. या सगळ्यांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. यवतमाळ शहरातील कॉटन मार्केट परिसरामध्ये रेशनच्या धान्याची खुल्या बाजारामध्ये विक्री केली जात असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी धाड टाकत पुरवठा विभागानं गहू आणि तांदूळ जप्त केले. यात अठ्ठावन्न पोतं गहू आणि एकोणचाळीस पोतं तांदूळ असल्याची माहिती आहे. या प्रकरणी अधिक चौकशी सुरू आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील लवंगी इथल्या भीमा नदीच्या पात्रात शनिवारी दुपारी तीन मुली आणि एक मुलगा असे चौघे पाण्याचा प्रवाह वाढला आणि त्यात वाहून गेले. तब्बल वीस तासांनंतर या चौघांचा मृतदेह पोलीस आणि महसूल प्रशासनाला शोधण्यात यश आलं. स्थानिक मच्छीमार आणि सांगलीतील शोधकार्य करणाऱ्या पथकानं या मुलांचे मृतदेह शोधलेत. लॉकडाऊनचे परिणाम आता दिसून येऊ लागलेत. दरोडा टाकण्याच्या घटना समोर येत आहेत. भीतीचं वातावरण त्यामुळे सांगलीमध्ये पसरलं आहे. सांगलीच्या मिरज पंढरपूर रस्त्यावर असलेल्या परप्रांतीय मजुरांच्या घरात आणि चारचाकी वाहनांवर दरोडा टाकण्यात आला. यावेळी चाकू, लोखंडी पार घेऊन पाच दरोडेखोरांनी परप्रांतीय मजुरांच्या खोलीत ते घुसले आणि मंगल वसोया यांच्या पत्नी आणि लहान बालकाला जीवे मारण्याची धमकी देऊन चांदीची चेन, पायातली पैंजण यासह सहा हजार रुपयांचं घरातील खाण्यापिण्याचं साहित्य घेऊन पसार झालेले आहेत. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. मुंबईतील पार्किंग समस्या आता काहीशी कमी होणार आहे. ही समस्या सोडवण्याकरता वाहनतळ प्राधिकरण म्हणजेच पार्किंग अथॉरिटी तयार केली जाणार आहे. मुंबईतील पार्किंग समस्या सोडवण्याकरता हे प्राधिकरण काम करेल. अतिरिक्त महापालिका आयुक्त पी वेलारासू यांच्याकडे ही प्राधिकरणाची जबाबदारी देण्यात आली आहे. मुंबईतील चोवीस वॉर्ड्समध्ये हे वाहनतळ उभे केले जातील. या अंतर्गत वाहन मार्शल्स तयार करण्यात येणार आहेत. तसंच संगणकीय पद्धतीचा अवलंब करून पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. मुंबईच्या महालक्ष्मी परिसरातील संत गाडगे महाराज चौक इथं महापालिकेच्या वतीनं सुशोभीकरण केलं जाणार आहे. त्याचं भूमिपूजन कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे यांनी केलं. सात रस्ता इथल्या जेकब सर्कलचा कायापालट केला जाणार आहे. तब्बल अडीच कोटींचा हा प्रकल्प आहे. नोव्हेंबरपर्यंत हा प्रकल्प पूर्ण करणार असल्याचं आदित्य ठाकरे म्हणतायत. शहरात सुरू असलेली विकास कामं आगामी मालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केली जात नसल्याचं आदित्य ठाकरेंनी स्पष्ट केलं. स्पीड न्यूजमध्ये एक छोटासा ब्रेक. अजून काही घडामोडींसाठी काही क्षणात भेटूया. पहा फक्त News eighteen Lokmat. Speed न्यूजमध्ये स्वागत. वळूया पुढच्या बातम्यांकडे. केरळमध्ये मान्सूनचं आगमन आता उशिरानं होणार आहे. तीन दिवस उशिरानं आगमन होत आहे. हवामान विभागानं अंदाज वर्तवला आहे. या आधीच्या अंदाजानुसार मान्सून उद्या म्हणजे एक दिवस आधीच येणार होता, पण आता केरळात मान्सून तीन जूनला दाखल होणार आहे.
येत्या चोवीस तासात मुंबई, पुणे, रायगड, मराठवाडा आणि विदर्भात पूर्वमोसमी पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. या जिल्ह्यात बहुतांशी ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर गोवा हवामान खात्याच्या रडारमध्ये कोकण आणि सिंधुदुर्ग पट्ट्यात पूर्वमोसमी पावसाची ढग दाटल्याची नोंद आहे. या ठिकाणीही विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीतल्या दापोलीमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. विजेच्या कडकडाटासह अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली. दापोली तालुक्यातील सगळ्याच भागात धोधो पाऊस कोसळल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. राज्यात गेल्या तीन दिवसांपासून विविध ठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार अकोला जिल्ह्यातील विविध भागात पूर्वमोसमी पावसानं हजेरी लावली आहे. अकोला शहर आणि तालुक्यातील जोरदार पाऊस बघायला मिळाला. अकोल्यामध्ये रविवारी ढगाळ वातावरण सकाळपासूनच बघायला मिळालं. रविवारी दुपारी अचानक मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. उकाड्यामुळे हैराण झालेल्या अकोलेकरांना पावसामुळे दिलासा मिळाला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र धावपळ सुद्धा उडाली. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी केंद्र सरकारच्या धोरणांवर जाहीरपणे टीका केली आहे. मोदी सरकारकडून आणखी एक मास्टर स्ट्रोक असं म्हणत त्यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. कोरोना आणि त्याच्या व्यवस्थापनामध्ये ढिसाळ नियोजनानं अनाथ झालेल्या मुलांना सहानुभूती दाखवली जात असल्याचं प्रशांत किशोर म्हणाले. कोरोना काळात अनाथ झालेल्या मुलांकरता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर केलेल्या मदतीवरून प्रशांत किशोर यांनी ट्विट करत निशाणा साधला. देशभरातील लसीकरण मोहिमेला आता वेग येणार आहे. जून महिन्यामध्ये लसीचे बारा कोटी डोस उपलब्ध होणार असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. सीरम इन्स्टिट्यूटनं केंद्र सरकारला जूनमध्ये कोविशिल्ड लसीचे दहा कोटी डोस देणार असल्याचं म्हटलेलं आहे. याबाबतचं पत्र सीरम इन्स्टिट्यूटनं गृहमंत्री अमित शहा यांना दिलं आहे. देशात कोरोना लसीचा तुटवडा जाणवत असल्यानं लसीकरण मोहीम मंदावली आहे. त्यामुळे विरोधकांनी केंद्र सरकारवर निशाणा साधला. उत्तर प्रदेशमध्ये कोरोना कर्फ्यू संबंधित नवी नियमावली जारी करण्यात आली आहे. सहाशेहून अधिक केसेस असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये कोणतीच शिथिलता देण्यात आलेली नाही, तर सहाशेपेक्षा कमी रुग्णसंख्या असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत बाजारपेठा खुल्या राहणार आहेत. बातमी आहे अभिनेत्री शिल्पा शेट्टी हिच्या संदर्भातली. अभिनेत्री शिल्पा शेट्टीनं आपल्या अनोख्या अंदाजात परेश रावल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. शिल्पा शेट्टीनं परेश रावल यांचा एक जुना व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर अवघ्या काही तासातच हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या सगळ्या घडामोडींसह स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.